प्रभाग 12 व 13 मध्ये शिवसेनेचा दणदणीत शक्ती प्रदर्शनात प्रचार दौरा. कार्यसम्राट आमदार प्राध्यापक चंद्रकांत अण्णा सोनवणे यांच्या उपस्थितीत उत्स्फूर्त जनसमर्थन. चोपडा चोपडा नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर आज प्रभाग क्र. 12 व 13 मध्ये शिवसेना शिंदे गट पक्षाचा दमदार प्रचार दौरा पार पडला. कार्यसम्राट आमदार प्राध्यापक चंद्रकांत अण्णा सोनवणे, लोकनियुक्त नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार नम्रता सचिन पाटील तसेच दोन्ही प्रभागातील सर्व अधिकृत उमेदवारांच्या उपस्थितीत झालेल्या या प्रचारफेरीत प्रचंड जनसागर उसळल्याचे चित्र पाहायला मिळाले. प्रभाग क्र. 12 मधील उमेदवार प्रवीण सदाशिव देशमुख, नसरीन बानो शे वसीम, तर प्रभाग क्र. 13 मधील जयश्री दीपक पाटील व किशोर रघुनाथ चौधरी यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीची सुरुवात मलारपुरा येथील भवानी माता मंदिरापासून करण्यात आली. रॅली दरम्यान "जय भवानी, जय शिवराय, स्व. बाळासाहेब ठाकरे अमर रहे, शिवसेनेचा विजय हो" अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. महिला, पुरुष तसेच तरुण वर्गाने उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत भावी नगराध्यक्षा नम्रता पाटील यांच्यासह सर्व उमेदवारांना अभूतपूर्व पाठिंबा दर्शविला. अनेक ठिकाणी महिलांनी आमदार अण्णासाहेबांचे औक्षण करून स्वागत करत विजयरथाला शुभेच्छा दिल्या. आमदार अण्णासाहेबांच्या नेतृत्वावर मतदारांचा दृढ विश्वास असल्याचे आजच्या जनसमुदायातून पुन्हा एकदा प्रकर्षाने दिसून आले. धनुष्यबाण व पंजा चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेला भरघोस मतदान करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. प्रभाग 12 व 13 मध्ये शिवसेनेच्या बाजूने स्पष्ट असा अनुकूल कल दिसत असून येणाऱ्या निवडणुकीत दणदणीत विजयाची चिन्हे आजच्या प्रचार दौऱ्यात जाणवत असल्याचा सूर कार्यकर्त्यांतून उमटला.